नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आज पुन्हा एकदा पाहतोय आपण उपवासाची वाळवणाची एक रेसिपी. आज आपण पाहतोय उपवासाची साबुदाणा बटाटा चकली. याआधी आपण उपवासाच्या साबुदाणा पळी पापड्या, उपवासाच्या भगर पळी पापड्या आणि उपवासाचे पॉपकॉर्न अशा उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी पाहिल्यात. तसेच पोह्यांचे मिरगुंड आणि पोह्यांचे डिस्को चिप्स कुरकुरे या रेसिपी देखील पाहिल्यात. तुम्ही जर अजूनही या रेसिपी पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की वाळवणामधील उपवासाची साबुदाणा चकली असते ना, ती हवी तशी फुलत नाही, दातांना चिकटते आणि शिवाय खाताना ठसका देखील लागतो. परंतु आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर तुम्ही ही चकली केलीत ना तर ती खाताना दातांना चिकटणार नाही, तिचा ठसकाही लागणार नाही. शिवाय ही चकली तळल्यानंतर दुप्पट नव्हे तर तिप्पट चौपट फुलते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग कुरकुरीत खुसखुशीत दुप्पट नव्हे तर तिप्पट चौपट फुलणारी उपवासाची साबुदाणा चकली.
उपवासाची साबुदाणा बटाटा चकली करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला दोन ग्लास म्हणजे अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा आहे. मार्केटमध्ये दोन प्रकारचा साबुदाणा मिळतो, एक इन्स्टंट साबुदाणा जो छोटा असतो आणि हा रेग्युलर साबुदाणा. आपल्याला रेग्युलर मोठा साबुदाणा घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा धुताना अगदी जोरजोरात चोळायचं नाही आहे, तर अगदी हलक्या हातानं हा साबुदाणा आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं धुवून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा धुवून झाल्यानंतर त्यातील सर्व पाणी निथून काढायचं आहे आणि आता यामध्ये साबुदाणा बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवून हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. सकाळी उठल्यानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपला साबुदाणा जवळजवळ दहा तास भिजलेला आहे. आता हा भिजलेला साबुदाणा आपण पातेल्यातून परातीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि हाताने अशा पद्धतीनं मोकळा करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला सर्व साबुदाणा मोकळा झालेला आहे. आता गॅसवर एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि ज्या ग्लासानं आपण साबुदाणा घेतला होता ना त्याच ग्लासानं दोन ग्लास पाणी या पातेल्यामध्ये घालायचं आहे. आणि मोठ्या आचेवर या पाण्याला आता उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये हा भिजवून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे. आणि लक्षात ठेवा, पातेलं आपल्याला आत्ताच खूप मोठं घ्यायचं नाहीये, म्हणजे फक्त आपल्याला साबुदाणा व्यवस्थित हलवता येईल इतपतच मोठं पातेलं घ्यायचं आहे. खूप मोठं पातेलं घेतलं ना की साबुदाणा एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, एकमेकांना धरून राहत नाही. आता पाण्यामध्ये घातलेला हा साबुदाणा आपल्याला मंद आचेवर दोन तीन मिनिटं पाणी शोषून घेईपर्यंत एकसारखा हलवत राहायचा आहे. हे पण आपला साबुदाणा पाण्यामध्ये आता अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला हा साबुदाणा पाच मिनिटं असा शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या साबुदाण्यानं सर्व पाणी शोषून घेतलेलं आहे. आता हा साबुदाणा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही, हलवताना आपल्याला हा साबुदाणा जड जातोय, म्हणून काय करायचं, आता यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे पाणी या साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे साबुदाणा शिजवण्यासाठी सुरुवातीला आपण दोन ग्लास पाण्याचा वापर केला होता, आता आणखीन एक ग्लास पाणी वापरलं आहे, म्हणजे आत्तापर्यंत आपण तीन ग्लास पाणी वापरलं आहे.
पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर आता आपल्याला हा साबुदाणा दहा मिनिटं असा शिजवून घ्यायचा आहे. पातेल्यामध्ये साबुदाणा हलवून घेईपर्यंत म्हणजे शिजवून घेईपर्यंत एका बाजूला मी कुकर लावला होता आणि त्या कुकरमध्ये एक किलो बटाटे तीन शिट्ट्या करून घेतले होते आणि त्यांची सालही काढून घेतली होती. हे पहा, आपले बटाटे आता पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता मोठ्या किसणीवर छोट्या होलच्या साहाय्यानं आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर बटाटे स्मॅश करून घ्यायचे असतील ना तरी तुम्ही घेऊ शकता, परंतु काय होतं बटाटे स्मॅश करताना त्याचे थोडे थोडे छोटे छोटे तुकडे राहतात, म्हणून मी बटाटे किसून घेतोय. आणि लक्षात ठेवा, बटाटे आपल्याला अगदी पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. जर तुमचे बटाटे थोडे जरी कच्चे राहिले ना तर तुमचा किस तर होईल, परंतु साबुदाण्यामध्ये हा बटाट्याचा किस मिक्स केल्यानंतर आपल्याला चकलीचं मिश्रण सरसरीत होण्यासाठी मग थोडा जास्त पाण्याचा वापर करावा लागेल, म्हणून बटाटे आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सर्व बटाटे किसून झालेले आहेत. आता साबुदाण्यावरचं झाकण काढायचे, साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या साबुदाण्यानं कसं पूर्ण पाणी शोषून घेते आणि कसं आता हाताला हलका लागतोय आणि साबुदाण्याला कशी चकाकी आली आहे पहा. या सर्वांचाच अर्थ की आता आपला साबुदाणा व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये दोन टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि साध्या मिठाऐवजी तुम्हाला उपवासाचं सैंधव मीठ वापरायचं असेल ना तरी ते वापरलं तरी सुद्धा चालणार आहे, किंवा लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरवी मिरची ठेचून घातलीत ना तरी काहीच हरकत नाही. हे पहा, आपले तीनही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता काय करायचं, एक मोठं पातेलं गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आणि त्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा काढून घेतल्यानंतर आपण किसलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत आणि हे सर्व आपल्याला मंद आचेवरच करायचं आहे. आपण सुरुवातीला जर खूप मोठं पातेलं घेतलं असतं आणि त्यामध्ये साबुदाणा शिजवला असताना तर तो काय होतो, एकमेकांना धरून राहत नाही, एकमेकांना चिकटून राहत नाही आणि मग तो व्यवस्थित पटकन शिजत नाही. म्हणून आपण सुरुवातीला साबुदाणा हलवता येईल इतपतच छोटं पातेलं वापरलं होतं. हे पण आपले सर्व जिन्नस आता एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाले, त्यांचा रंग देखील बदललाय आणि आपलं मिश्रण किती सरसरीत झालंय पहा. आता यामध्ये एक टेबलस्पून जिरं घालायचं आहे आणि हे जिरं सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर उपवासाला जिरं चालत नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी सुद्धा चालणार आहे. हे पहा, आपलं जिरं सुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर याला झाकण ठेवून आपल्याला दरदरून एक पाच मिनटं वाफ काढायची आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पहा बरं, आपल्या मिश्रणाला किती दरदरून वाफ आली आहे आणि चकाकीसुद्धा किती आली आहे ते आणि मिश्रण किती हलकं फुलकं अगदी सैल झालं आहे पहा. जर तुमचं मिश्रण इतपत हलकं होत नसेल ना तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी आणखीन वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. परंतु हे पहा, आपलं मिश्रण इतकं हलकं व्हायला हवं, कारण जसजशी आपण चकली घालत जाऊ तसं ते थंड होणार आहे आणि थंड झालं की ते घट्ट देखील होणार आहे. चकली पाडण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
आता आपण लगेचच चकली घालायला सुरुवात करूया. चकली घालण्यासाठी मी सोऱ्याचा वापर करणार नाहीये, तर माझ्याकडे ही जी सिलिकॉनची बॅग आहे ना तिला मी नोझल लावलेलं आहे, तिनंच मी चकल्या पाडणार आहे. हे पहा, मार्केटमध्ये केकच्या आयसिंगसाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे नोझल मिळतात ना त्यापैकी एका नोझलचा मी वापर करणार आहे. माझ्याकडे पितळाचा जुना साठ वर्षांपूर्वीचा सोऱ्या आहे, त्याच्या ताटल्या गहाळ झालेल्या आहेत आणि मार्केटमध्ये आता काही त्या जुन्या साईजच्या प्लेट्स मिळत नाही आहेत. माझ्याकडे स्टीलचा सोऱ्या आहे, परंतु त्याची चकलीची जी तार आहे ना ती अतिशय पातळ येते, चकल्या तुटतात, म्हणून मी केव्हाच त्यांना चकल्या करत नाही. हे पहा, आता एक स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पायपिंग बॅग ठेवायची आहे आणि आपलं चकलीचं मिश्रण चमच्यानं भरून घ्यायचं आहे. मिश्रण भरून झाल्यानंतर सिलिकॉनची ही बॅग आपल्याला रबरनं पॅक करायची आहे आणि आता आपण चकल्या पाडायला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते घराच्या टेरेसवर टेबल ठेवला आहे आणि टेबलला तेल पाण्याचा हात फिरवून घेतला आहे. आता लगेचच आपण चकल्या पाडायला सुरुवात करूया. पाहताय ना तुम्ही आपल्या चकल्या कशा सरसर येत आहेत ते, कुठेही चकली तुटत नाहीये, साबुदाणा कुठेही अडकत नाहीये. आणि चकलीची तार पण पहा कशी जाडजूड येते येते. या ठिकाणी जर स्टीलचा सोऱ्या असता ना तर चकली हमखास दोन तीन वेळा तुटली असती आणि तार अतिशय पातळ आली असती. आणि लक्षात ठेवा, आपण जी ही चकली करणार आहे ना ती रेग्युलर चकलीसारखी तिचा वेढा एकमेकांना चिकटला नाही तरी चालणार आहे. उलट मध्ये पोकळी राहिली तर उत्तम, मध्ये पोकळी असेल तर चकली फुलायला वाव मिळतो. हे पहा, आपल्या सर्व मिश्रणाच्या चकल्या करून झालेल्या आहेत. आता आपण दोन दिवस कडकडीत उन्हात त्या वाळवून घेऊया. हे पहा, एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळल्यानंतर या चकल्या मी एका ट्रेमध्ये काढून ठेवल्यात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सुकण्यासाठी ठेवून दिलेल्या आहेत. यांच्याबरोबरच कांदा पावडर आणि टोमॅटो पावडर करण्यासाठी कांदा आणि टोमॅटो पातळ उभे चिरून उन्हामध्ये सुकत ठेवलेत. आणि याबरोबरच कुंडीमध्ये हळदीचं एक कंद लावलं होतं आणि या एका कंदापासून जवळपास एक किलो इतके कंद तयार झालेत आणि ते सुद्धा स्वच्छ धुवून आता उन्हामध्ये हळद करण्यासाठी सुकवायला ठेवलेत. हे पहा, दोन दिवसानंतर आपली साबुदाणा बटाटा चकली अगदी कडक वाळली आहे. आता आपण ती तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल अगदी कडक गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर ही चकली आपल्याला तळायला सुरुवात करायची आहे. पाहताय ना तुम्ही आपली चकली कशी फुलून वर येते येते. दुप्पट नव्हे तिप्पट नव्हे तर चौपट फुलली आपली चकली. आणि लक्षात ठेवा, आपल्याला ही चकली एकदा तेल तापल्यानंतर मोठ्या आचेवर तळायची नाहीये. आपल्याला ही चकली लो टू मीडियम आचेवर तळायची आहे. जर काही चकली करपली ना तर मग ती चवीला चांगली लागत नाही. हे पहा, तळून झालेली चकली मी थंड झाल्यावर तुम्हाला तोडून दाखवतो कशी कुरकुरीत झाली आहे. पहा, झाली आहे ना कुरकुरीत. आपण चकलीचं मिश्रणच इतकं छान तयार केलं होतं की ती आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळली गेली आहे. त्यामुळे दातांना चिकटण्याचा तर प्रश्नच येत नाही आणि ठसका तर लागणारच नाही.
एवढ्या प्रमाणामध्ये आपल्या जवळपास एकशे साठ चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खमंग कुरकुरीत दुप्पट तिप्पट नव्हे तर चौपट फुलणारी उपवासाची साबुदाणा बटाटा चकली करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.